दिलेलं होतं, परंतु साहेबांनी निपक्षपाती तपास करून सदर आरोपींना कडक कारवाई करण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. यापुढं जरी त्यांनी पुन्हा काय केलं तरी तुम्ही बिनशर्त साहेबांना प्रत्यक्ष येऊन भेटा. आज खाली पोलिसांना भेटण्यापेक्षा थेट साहेबांना जाऊन भेटू शकता. साहेब अनेक पोलीस स्टेशनमधून जाऊन आलेले आहेत. पोलिसांना कधीही जात नसते. म्हणजे तुमचा तो गैरसमज आहे तो मनातून काढून टाका. कुठल्याही जातीचा धर्माचा पोलीस आला त्यांना शासकीय नोकरीच करणार, ते पोलिसांना गुन्हेगाराला गुन्हेगारा पद्धतीनं वागवतात असं नसतं. पण तसं घडलं तर आपण आहेच परत अजून आपल्याला पुढे वेळ आहे. आता त्यांनी आपल्या त्या कुटुंबावर अन्याय होणार नाही याची दक्षता साहेब घेतो म्हणले. आपल्या सर्वांचं निरसन झालंय का तुमचं? साहेबांनी 2 दिवसाची आपण वेळ देऊ. 2 दिवसामध्ये साहेबांनी सदर लोकांना अटक करावी, त्यांच्यावरती कारवाई करावी. आपल्या या गरीब लोकांना त्यांच्यातलं एक कलम आहे ते ज्या पद्धतीनं लागलेलं ते पण काढून घेण्याची भूमिका साहेबांनी ठेवली आहे. ती कलम म्हणजे निघाल ते पुढं ह्याच्यामध्ये. त्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. आणि आपण आता इथून
ठराविक गोष्टी मला उघड बोलता येत नाही, त्या बोललेला आहे तुमच्याजवळ. त्या तपासाच्या संदर्भात आता एक कलम काढलेला की नाही मला काही समजणार नाही. आपण बोलतो तुमच्या ठराविक लोकांशी. तुमचे वकील आले बोलले तुमच्या बोललेला आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी मला सांगता येत नाही. त्या आंदोलनाच्या तुम्हाला प्रयत्न करून न्याय देईल मी तुम्हाला सांगितलं.